विकास आराखडा हा वेळेतच प्रकाशित झाला पाहिजे, लोकांसमोर आला पाहिजे आणि लोकांच्या सहमती, लोकांच्या सूचना, लोकांच्या हरकती या सर्व समजून घेऊन त्याप्रमाणे आराखडे बनवले गेले पाहिजे. आपल्याकडे होतं काय की विकास आराखडा हा फक्त बिल्डर धार्जिणा असतो, फक्त लँड यूजला जमिनीचा वापर नेमका कसा करायचा, कशासाठी वापर करायचा एवढापुरता मर्यादित ठेवून विचार केला जातो. जेव्हा आपण म्हणतो की एखाद्या शहराचा विकास आराखडा करायचा आहे, तर विकास आराखडा करताना त्या शहरामध्ये असलेल्या सर्व लोकसंख्येचा, तिथल्या परिस्थितीचा, सामाजिक परिस्थिती असेल, सांस्कृतिक परिस्थिती असेल, तिथली भौगोलिक परिस्थिती असेल, या सर्वांचा विचार करून भविष्याची दिशा म्हणून हे शहर आपल्याला कसं भविष्यात विकसित करायचं आहे त्याचं दिशा दिग्दर्शन करणारा तो आराखडा असला पाहिजे. दुर्दैवाने मागच्या आराखड्यामध्ये सुद्धा केवळ खोगीर भरती करण्यापुरता आणि मोकळी जमीन दिसेल तिथं बिल्डिंग उभी करता कशी येईल आणि त्यातनं चार पैसे कसे कमवता येतील एवढा पुरता मर्यादित असा विचार करून तो आराखडा बनवला गेला. आणि त्यामुळे झालं काय, आपल्या vasai virar चं जे भौगोलिक क्षेत्र आहे, तिन्ही बाजूने असलेलं पाणी, एका बाजूला असलेले डोंगर, या परिस्थितीमध्ये जेवढे सखोल भाग आहेत किंवा स्टॉर्म वॉटरचे नैसर्गिक साठे करणारे जे क्षेत्र आहेत या सर्व क्षेत्रांना खुलं करून विकासाच्या तथाकथित प्रवाहामध्ये आणल्यामुळे कॉन्क्रीटचं जंगल नको तिथं उभं राहिलं आहे. हिरवं vasai कॉन्क्रीट vasai झाली आणि त्यातून मग vasai ही बुडायला लागली. मग एकाच वेळी vasai ला आपल्या vasai virar पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि पूर आहे, या दोन्ही परिस्थितीमध्ये आपण अडकलेलो आहोत. मग मुद्दा असा आहे की तुम्ही जेव्हा विकास आराखडा करताय तर विकास आराखडा करताना काय केलं पाहिजे, प्रोजेक्शन काय आहे की बाबा लोकसंख्या किती आपण या भूभागावरती सांभाळू शकतो याचं काहीतरी एक नियोजन असलं पाहिजे. दुर्दैवाने मागच्या विकास आराखड्यामध्ये अशा प्रकारचं कुठलंही नियोजन नव्हतं. मोकळ्या जमिनींचं फक्त कॅटेगरायझेशन करून त्याप्रमाणे त्याला विकासामध्ये कसं आणता येईल एवढंच फक्त प्रोजेक्शन होतं. किमान आत्ता विकास आराखडा करताना हरित vasai हरित राहील, no development zone strictly follow केले जातील आणि ज्या ऑलरेडी विकसित झालेला क्षेत्र आहे, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, यांचं एक नीट नियोजन केलं जावं. तिथल्या रस्त्यांचं असेल, तिथल्या पाण्याचं असेल, तिथल्या सांडपाण्याचं असेल, ड्रेनेजचं असेल, या सगळ्यांचं व्यवस्थितपणे नियोजन केलं जावं अशी एक विकास आराखड्याच्या माध्यमातून एक अपेक्षा आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या संदर्भातलं असेल, शिक्षणाच्या संदर्भातलं असेल किंवा पब्लिक युटिलिटी, पब्लिक रिक्रिएशनच्या संदर्भात असेल, याबद्दलचं नियोजन त्या विकास आराखड्यामध्ये प्रतिबिंबित झालं पाहिजे. आपण vasai virar महानगरपालिका बनवलेली आहे, पण महानगरपालिकेचं स्वतःचं चांगलं असं सिव्हिल हॉस्पिटल आजही नाही आहे. जे काही कोरोना पिरियडमध्ये बनवलं ते तेवढंच आहे. मग त्यासाठी जमिनीची उपलब्धता कुठे आहे, कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात, याचं काहीही त्या आराखड्यांमध्ये आपल्याला नीट दिसत नाही.
तिसरी गोष्ट अशी आहे की हा जो पश्चिम पट्टा आहे हा अतिशय संवेदनशील पट्टा आहे. तर हरित पट्टा जो संवेदनशील आहे त्या संवेदनशील पट्ट्यामध्ये कॉन्क्रीटचा विकास का करावा याचा एक उत्तर महानगरपालिकेने आणि नियोजनकर्त्यांनी दिलं पाहिजे. नियोजन करण्यामध्ये सुद्धा पैसे कमवण्याचा जो प्रयत्न केला जातोय त्याच्यामध्ये सुद्धा जे घोटाळे होत आहेत हे घोटाळे फार दुर्दैवी आहेत. आणि चौथी एक गोष्ट याच्यामध्ये, जे काही आराखड्यामध्ये नियोजन केलं जातं त्यानंतर इतके फेरफार केले जातात किंवा नियोजन केलेल्या आराखड्याची नीट अंमलबजावणी देखील केली जात नाही. ज्या पर्पजसाठी तुम्ही एखादी जागा रिझर्व करतात ते रिझर्वेशनसुद्धा तुम्ही हलवून टाकतात आणि नको त्या ठिकाणी नको त्या गोष्टी घुसवल्या जातात. अगदी आत्ताचं ताजं उदाहरण घासमध्ये ज्या पद्धतीने डम्पिंग ग्राउंडचं आपण केलं हे त्या ताजं उदाहरण आहे की तुम्ही महानगरपालिका क्षेत्र बनवताय तर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा तुमचा एक स्वतःचा प्रोजेक्ट आणि त्याबद्दलचं नियोजन हे त्या आराखड्यामध्ये दिसलं पाहिजे. आणि प्रोजेक्शन काय की आपली vasai virar ची लोकसंख्या किती आहे, त्या लोकसंख्येसाठी लागणारं पाणीचं नियोजन नेमकं कुठून होणार आहे, पाण्याबरोबर मग जे सांडपाण्याची व्यवस्था आहे ते कुठे जाणार आहे, कचऱ्याची विल्हेवाट कुठे लागणार आहे, याची कुठेही कशीही कसल्याही प्रकारचं सल्लामसलत करणं हे आपल्या महानगरपालिकेकडून होताना दिसत नाही. आपल्याला वाट बघावी लागते की विकास आराखडा महानगरपालिकेकडून येणार आहे. वाट जनतेला नाही बघायला लागली पाहिजे. उलट महानगरपालिकेने प्रोॲक्टिव्ह होऊन तुमच्याकडे वॉर्ड आहेत, वॉर्डचे अधिकारी आहेत, सगळे आहेत, लोकांशी संवाद करा, ठिकठिकाणी अशा बैठका घ्या, लोकांना इन्व्हॉल्व करा की तुमच्या परिसरामध्ये कशा प्रकारचा विकास आराखडा हवा आहे. हे लोकांच्या सहभागातून लोकांच्या सूचना घेऊन मग तसा विकास आराखडा बनवला गेला पाहिजे आणि तो जनतेमध्ये ठेवून परत त्याच्यावरती एक वेगळी चर्चा केली पाहिजे. ही लोकशाही प्रक्रिया म्हणतात. पण होतंय काय, महानगरपालिका चालवणारी मंडळी, मग ती प्रशासनातली असेल किंवा राजकीय असतील, यांच्या दृष्टिकोनातून जमीन ही सोन्याची खाण आहे. जमिनीतनं फक्त पैसे कमवायचे एवढंच त्यांच्या डोक्यात असतं. त्यांच्या डोक्यामध्ये FSI, TDR याच्या पलीकडे काहीही त्यांच्या डोक्यात नसतं आणि ते vasai virar चे मालक असल्याच्या आविर्भावामध्ये आराखडे बनवतात. हे दुर्दैव आहे. आणखी एक पाचवी गोष्ट मला नमूद करायची ती म्हणजे vasai virar महानगरपालिका क्षेत्राची स्वतःची एक स्वतंत्र ओळख असली पाहिजे. अजूनही विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये अप्रोच काय आहे, मुंबईला केंद्रस्थानी ठेवून सगळे विकास आराखडे केले जातात. म्हणजे मुंबईची गरज काय, म्हणून MMR रिजनचा जो विकास आराखडा आहे त्याच्या दबावाखाली येऊन आपण vasai virar चा विकास आराखडा बनवतोय. त्याची गरज काय? vasai virar मध्ये राहणाऱ्या नागरिकांचं स्वतःच्या काही गरजा असू शकत नाही का? की हे अजूनही सॅटेलाईट टाउनशिप म्हणूनच याच्याकडे बघायचं की चाकरमानाने इकडनं उठून लोकलला लटकत जाऊन तिकडे जायचं आहे मुंबईत आणि घरी येऊन झोपायचं आहे फक्त, यांना vasai virar मध्ये काही करायचंच नाही आहे, त्या पद्धतीने तुम्ही विकास आराखडा करणार का? हे आता यापुढे चालणारं नाही आहे.
जाता जाता एवढंच की ग्लोबल वॉर्मिंग आहे, समुद्राची पातळी वाढत चाललेली आहे. vasai virar बुडण्यामध्ये एक ग्लोबल वॉर्मिंगचा, क्लायमेट क्रायसिसचा जो रोल आहे तोही आता कन्सिडर केला पाहिजे, त्याचाही नीट गंभीरपणे विचार केला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला विकास आराखडे बनवले गेले पाहिजे. आत्ता या विकास आराखड्यामध्ये मागच्या 15, 20, 25 वर्षामध्ये जे पाण्याचे साठे तुम्ही अरुंद करून टाकले किंवा त्याच्यावरती अतिक्रमणं करून टाकले आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंगा उभ्या केल्या, त्या आता मोकळ्या केल्या गेल्या पाहिजेत. जे नैसर्गिक पाणसाठे आहेत, स्टॉर्म वॉटर मॅनेजमेंटचे क्षेत्र आहेत, त्यांचा नीट विकास केला गेला पाहिजे, म्हणजे ते पाणसाठे नैसर्गिकपणे तसेच राहतील याचा आपण विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ गोगटे सॉल्ट पॅनचा जो पट्टा परिसर आहे तो तसाच ठेवला गेला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पाण्याचं नियोजन कसं करता येईल आपल्याला स्टॉर्म वॉटरचं, याचा आराखडा करताना प्रयत्न केला गेला पाहिजे. उलट पक्षी होत आहे काय की त्याला विकासासाठी आपलं BKC सारखा विकास कसा करता येईल या पद्धतीने अप्रोच केला जातो आहे. हे साफ चुकीचं आहे. हे सर्व जे विकास आराखड्याची ही जी दृष्टी आहे ही लोकांना बुडवणारी, शहराला बुडवणारी आहे. आणि आत्ता जेवढे लो लाईंग एरियाज आहेत त्या लो लाईंग एरियाजमधनं जिथं पूर परिस्थिती निर्माण होते तिथलं पाण्याचा उपसा कसा कुठल्या पद्धतीने करता येऊ शकतो याची उपाययोजना त्या आराखडा करताना झाली पाहिजे. कारण आराखड्यामध्ये नियोजन करताना तुम्ही रिझर्वेशन टाकत असता, तर रिझर्वेशन टाकताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. सहावी गोष्ट मला जी नमूद करायची ती म्हणजे vasai virar परिसरामध्ये असलेला जो तळागाळातला समाज घटक आहे याला कुठेतरी केंद्रस्थानी ठेवलं गेलं पाहिजे. आज सर्व लो लाईंग एरियाजमध्ये किनारपट्टीमध्ये आमचे आदिवासी पाडे आहेत, परंपरेनुसार राहत आहेत. त्या आदिवासी पाड्यांच्याबद्दलचं नियोजन काय, तर तुम्ही त्यांच्यासाठी कुठेतरी SRAमध्ये आणि कुठेतरी दुसरीकडे त्यांना हलवण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या जमिनी मोकळा करायचा प्रयत्न चालू आहे. तर असं करून चालणार नाही. हे नैसर्गिकपणे परंपरेनुसार जे आदिवासी पाडे आहेत त्या आदिवासी पाड्यांना तुम्ही संरक्षण देऊन त्याच्या अवतीभोवती कसा विकास त्यांचा घडवून आणता येईल याचा विचार झाला पाहिजे. आणि जेव्हा मी विकास म्हणतो त्याचा अर्थ कॉन्क्रीट नव्हे, पर्यावरणपूरक, माणूसपूरक असा आपल्याला विकास आराखडा करता येतो. तर पश्चिम किनारपट्टीमध्ये असलेल्या सर्व आदिवासी पाड्यांचा किंवा पूर्व पट्ट्यामध्ये असलेल्या सर्व आदिवासी जमिनी आणि आदिवासी पाड्यांचा यांचं नीट नियोजन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये मोठ्या धेंडांचं जे अतिक्रमणं झालेली आहेत ती हटवली गेली पाहिजे. पूर्व पट्ट्यामध्ये आपल्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती वाढवण्यात आलेली आहे, म्हणजे झोपडपट्टी वगैरे वगैरे वाढलेल्या आहेत, तर त्यांचासुद्धा विकासाचं नीट आपण नियोजन केलं पाहिजे. तिथं नागरी सुविधा कशा आपल्याला देता येतील त्या संदर्भात त्या आराखड्यामध्ये त्या गोष्टी आल्या पाहिजेत. अशा काही गोष्टी जर घडल्या तर vasai virar एक चांगलं त्याचं शहराचं एक नियोजन होऊन त्याची एक स्वतःची एक स्वतंत्र ओळख होईल. जाता जाता एवढंच की संपूर्ण या परिसरामध्ये प्राचीन इतिहासाचा वारसा असलेला परिसर म्हणजे आपला vasai virar आहे. तिथं जर सोपारामध्ये जर शूर्पणख नावाचं आपलं एक बंदर होतं आणि बुद्ध कालापासून आपल्याकडचा एवढा मोठा वारसा होता असं जर आपण म्हणतोय, तर त्या गोष्टींना केंद्रस्थानी ठेवून शहराची ओळख, शहराची प्रतिमा, शहराचं नियोजन हे आपल्याला दिसलं पाहिजे. हे करण्यासाठी लोकांनीसुद्धा थोडासा पुढाकार घेऊन या सर्व नियोजन प्रक्रियेमध्ये समोर आलं पाहिजे. तर महानगरपालिकेला या निमित्ताने माझी अपील आहे की तुम्ही जो काही विकास आराखडा बनवला आहे तर तो समोर आणा, बनवला नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही, लोकांशी चर्चा करा, ठिकठिकाणी सभा घ्या, बैठका घ्या, लोकांशी संवाद करा आणि लोकांच्या गरजांच्या गरजेप्रमाणे आणि शहराच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण विकास आराखडा बनावा, एवढीच आम्ही या निमित्ताने अपेक्षा करू शकतो.